सासरकडून पंचवीस लाखांचा तगादा, अहिल्यानगरात खळबळ, काटा काढीन अशी धमकी, महिलेनं उघड केलं घडलेलं सर्व. अहिल्यानगरात एका महिलेनं पती आणि सासरकडून झालेल्या मानसिक, शारीरिक छळाची गंभीर तक्रार पोलिसात दाखल केल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. तक्रारीनुसार आरोपी संभाजी शिवाजी तोडकर याने सलून व्यवसायासाठी दहा तोळे सोन्याचे दागिने गहाण ठेवले. तसेच माहेरून पंधरा ते पंचवीस लाख रुपये आणण्याचा सतत तगादा लावला. पैशांवरून वारंवार वाद होत गेले आणि आरोपी दारूच्या नशेत शिवीगाळ, मारहाण तसेच घरातील साहित्याची तोडफोड करत असल्याचे तक्रारीत नमूद आहे. तक्रारीत पुढे म्हटलं आहे की आरोपी संभाजी याचे विवाहबाह्य संबंध असल्याची शंका व्यक्त होताच घरगुती वाद अधिकच तीव्र झाले. आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तर रात्री उशिरा महिलेला अंगावरील कपड्यांसह घराबाहेर हाकलून देण्यात आल्याचा गंभीर आरोप आहे. आरोपी सासू छाया शिवाजी तोडकर, सासरे शिवाजी तुकाराम तोडकर आणि नणंद तेजस्विनी अक्षय लोखंडे यांनीही पंचवीस लाख रुपये न आणल्यास संसार न चालवण्याची धमकी देत मानसिक छळ केल्याचे तक्रारीत नमूद आहे. भरोसा सेलमधील प्रक्रियेनंतर कोणताही तोडगा न निघाल्याने शेवटी ही तक्रार थेट पोलिसांकडे दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून पुढील कार्यवाही अपेक्षित आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.